नमस्कार. जेव्हा आपल्याला हलके फुलके काही खायचे असेल तर नेहमी इडलीचेच नाव आधी येते, म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे हलकी फुलकी अख्ख्या मुगाची इडली. ही इडली तुम्ही चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी रात्रभर पाण्यात अख्खे मूग भिजायला टाकले होते. बघू शकता फुलून छान वरती आले आहेत. त्यानंतर मी दोन तीन पाण्याने ते स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला मिक्सर जार घ्यायचे आहे. त्यामध्ये अर्धे मूग थोडेसे पाणी घालून वाटून घ्यायचे आहे. छान अशी बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. बघू शकता अगदी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर ही पेस्ट आपण आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. सगळी काढून घ्यायची. त्यानंतर जे आपले अर्धे मूग उरले होते ते सुद्धा आता आपण याच मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत. सगळे मूग काढून घेतल्यानंतर त्यात थोडे पाणी आधीच होते म्हणून पाणी टाकायची जराही गरज नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला चार पाच हिरवी मिरची घ्यायची आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि दोन चमचे जिरे टाकायचे. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला याचीसुद्धा बारीक हिरवीगार अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट आता आपल्याला त्याच बाउलमध्ये परत काढून घ्यायची. त्यानंतर सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि एकजीव करून व्यवस्थित छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले बॅटर जरा घट्ट होते म्हणून मी थोडेसे पाणी ॲड केलेले आहे. बघू शकता याच पद्धतीने आपल्याला पीठ ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला इडली मोल्ड घ्यायचे आहे. त्याला आपल्याला आधी तेल लावून घ्यायचे. इडली पात्रामध्ये मी पाणी टाकून गॅसवर आधीच पाणी गरम करायला ठेवलेले आहे. त्यानंतर हे बॅटर आपल्याला पुन्हा घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला एक इनोचे पूर्ण पाकीट टाकायचे आहे. त्यावर थोडेसे पाणी टाकून एकाच डायरेक्शनने आपल्याला हे फेटून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने फेटल्यानंतर अगदी आपलं बॅटर डबल झालेलं आहे. बाउलसुद्धा पूर्ण बॅटरने भरलेला आहे. अगदी फुलून छान असे वरती आलेले आहे. त्यानंतर इडली मोल्डमध्ये आपण आधीच तेल लावून घेतले होते. त्यामध्ये आता हे बॅटर आपल्याला चमच्याने टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर मोठ्या इडल्या हवी असतील तर पीठ जरा जास्त टाकावे, छोटी असे हवी असेल तर कमी टाकावे. बघू शकता सगळ्याच मोल्डला आपल्याला तेल लावून घेतले आणि हे बॅटर आपण यामध्ये ओतून घेतलेले आहे. त्यानंतर इडली स्टँड मी ठेवले होते त्यामध्ये पाणीसुद्धा गरम झालेले आहे. त्यानंतर आपल्याला हे मोल्ड यामध्ये ठेवून वीस मिनिट मंद आचेवर वाफवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे मोल्ड काढून घ्यायचे. गार झाल्यानंतरच आपल्याला यातून इडली काढून घ्यायची आहे. मस्त छान असे गार झालेले बघू शकता, इडली अगदी खाली न चिपकता झटपट निघते आहे. अगदी जाळीदार फुलूनसुद्धा वरती आलेली आहे. आपल्याला सगळ्याच इडली काढून घ्यायची आहे. भांड्याला जराही न चिपकता अगदी झटपट अशी आपली इडली निघून गेलेली आहे. हा इडलीचा नाश्ता तुम्ही लहान मुलांना सकाळी टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा सुट्टीच्या दिवशी सुद्धा सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. डाएट करणारे सुद्धा ही रेसिपी अगदी झटपट बनवून खाऊ शकता. चटणीसोबत तर अप्रतिम लागते. एवढी छान झाली होती, माझ्या मुलाने तर अगदी आवडीनेच खाल्ली. इडली हा असा पदार्थ आहे जो कोणाला आवडणार नाही असे होणारच नाही. तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी टम्म आणि छान अशा फुललेल्या सुद्धा आहेत. एकदा ही रेसिपी नक्की तुमच्या लहान मुलासाठी ट्राय करा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अख्खे मूग हे खायला खूपच पौष्टिक असतात. जर तुम्ही सकाळी तुमच्या मुलाला टिफिनला दिले किंवा नाश्त्यासाठी बनवले तरीसुद्धा अगदी सोप्यात सोपी रेसिपी आहे. आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवत असतो. अशा पद्धतीने जर हिरव्या मुगाची रेसिपी तुम्ही बनवली तर तुमचा मुलगा अगदी आवडीनेच खाईल.